गेल्या 2-3 दिवसापासून होत असलेल्या परतीच्या मुसळधार पावसामुळे धुळे तालुक्यातील शेतकरी हवालदार झाला असून धुळे तालुक्यातील शेतीचे प्रचंड नुकसान या परतीच्या पावसामुळे झाल्यामुळे शेतकरी चांगलाच अडचणीत सापडला आहे. धुळे तालुक्यातील देवभाने, कापडणे, धमाने यांसह इतर गावांना या परतीच्या पावसाचा मोठा फटका बसला आहे. काढणीला आलेला गहू, कापूस, हरभरा, मका इत्यादी पिके पाण्याखाली आल्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. तसेच कापडणे परिसरात असलेल्या फळबागांचे देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. त्यामुळे शासनाने शेतकऱ्याच्या बांधावर येऊन तात्काळ पंचनामे करून भरीव मदत शेतकऱ्याला करावी अशीच मागणी आता शेतकरी करीत आहेत.
सुदाम बलवंत मोरे, धमाने धमाने शिवारात माझे शेत आहे. परतीच्या पावसामुळे माझ्या शेतात भयंकर नुकसान झालेले, पाणी साचलेले आहे आणि शासनाचा एकही मनुष्य पाठवला नाही की शेतकऱ्यांची दखल घेतली नाही. त्यामुळे शेतकऱ्याला आत्महत्या करायची प्रयत्न करणार अशी शेतकऱ्याची इच्छा झाली आहे आणि शेतकऱ्याला काही पिकणार नाही तर काय करेल शेतकरी? आज माझा एवढा पैसा खर्च करून मी काय करायचं हे मला संकटात पडलेलं आहे शेतकरी. तर शासनाने काहीतरी नियम काढा आणि शासनाने बघावं शेतकऱ्यांकडे, काहीतरी
पंचनामे.
पंचनामे करावे अशी माझी विनंती आहे. शेतकऱ्याची
नुकसान भरपाई.
नुकसान भरपाई भेटायलाच पाहिजे अशी शेतकऱ्याची विनंती आहे.
माहेश्वरी शिसोदे, धुळे जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.